नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागिरदार यांनी खासदार शरद पवार यांना आपण आमदार संग्राम जगताप यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणून देऊ असे आश्वासन दिले.
मी विशेषतः आपलं अभिनंदन करतो साहेब की आपण अतिशय आमच्या सर्वांच्या मनाचा उमेदवार आपण या ठिकाणी जाहीर केला. साहेब, आपण बघू शकता मागच्या अनेक वर्षापासून अल्पसंख्याक समाज हे नेहमी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षालाच मतदान केलेलं आहे साहेब, आणि याच्या पुढेही सुद्धा हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षालाच मतदान करणार आहे, कारण की काही हे जातीवादी पक्षाचे विरोध असल्यामुळे त्यांना कधीही मुस्लिम समाज मतदान करणार नाही. ज्या प्रकारे आता सुबेदभाई म्हणले की मुस्लिम समाजाला फक्त घरातून बाहेर काढायचं आहे, साहेब या जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख तीस हजार मुस्लिम समाजाचं मतदान आहे. फक्त त्यांना थोडासा विश्वासात आपल्या आपल्याला घेणं गरजेचं आहे. आम्ही वारंवार रोज त्यांची गाठी भेटी घेतोय, परंतु अजून प्रमुख नेत्यांनी सुद्धा त्यांच्यावर थोडंसं लक्ष घालून आणि त्यांच्यावर त्यांना फक्त लागतो थोडासा मान आणि सन्मान, याच्या व्यतिरिक्त त्यांना काही लागत नाही ना त्यांना दुसरं काही लागत नाही. आणि आज या जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका जगताप यांचा वाढदिवस आहे आणि आपल्या सर्वांच्या गवाहींनी मी आज या ठिकाणी गवाही देतो की आमदार साहेब तुमच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज काही भेट देऊ शकत नाही, परंतु संग्राम भैयाला आम्ही दिल्लीला पाठवू, हेच आमच्यातर्फे आपल्या वाढदिवसानिमित्त भेट राहणार आहे. एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.